या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आज सकाळी पोलीस परेड मैदानावर नशामुक्त भारत अभियानातील नशामुक्त कोल्हापूर रन अँड वॉक रॅली रंगली. या रॅलीत तब्बल पाच हजारांहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला, ज्यात पालक, विद्यार्थी तसेच वयोवृद्ध नागरिक देखील होते. आज सकाळी साडेसहा वाजता जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ झाला. पोलीस परेड ग्राउंडपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आणि परत परेड ग्राउंडपर्यंतचा मार्ग सर्व वयोगटांसाठी खुला होता. यावेळी शाहीर डॉक्टर आझाद नायकवडी यांनी महाराष्ट्र गीत गायले, तर निवेदक गायत्री कुलकर्णी यांच्या निवेदनाने सहभागींचा उत्साह द्विगुणित झाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी युवकांना कोल्हापूरच्या समृद्ध क्रीडा संस्कृती जोपासण्याचे आणि नशामुक्तीसाठी योगदान देण्याचे आवाहन केले. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी रात्रीच्या मित्रांऐवजी सकाळचे मित्र जोडा असा संदेश दिला. अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सहाय्यक पोलीस अधीक्षक धीरज कुमार, मनपा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली आणि बाबासाहेब वाघमोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, क्रीडा व सामाजिक संघटना तसेच प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. ही रॅली नशामुक्तीच्या दिशेने एक महत्त्वाचा पाऊल ठरली असून नागरिकांमध्ये आरोग्य आणि नशाबंदीबाबत जागरूकता निर्माण करण्यात यश मिळाले आहे.